वाल्मिक कराड प्रकरणात मोठी घडामोड. न्यायालयात जामिनासाठी दिलेला अर्ज आज अचानक वकिलांनी घेतला मागे. वाल्मिक कराड सध्या 14 दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत असून आज जामिनावर होणार होती सुनावणी. अर्ज मागे घेण्याचं नेमकं कारण समजू शकले नाही, पण वाल्मिक कराडच्या या निर्णयामुळे सगळीकडेच होत आहे चर्चा. 14 दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत गेल्यानंतर वाल्मिक कराडची तब्येत बिघडली. पोटदुखीचा त्रास होत असल्याची तक्रार करत असल्याने त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात करण्यात आलं भरती. उपचार सुरू असल्याची सूत्रांची माहिती. बीडच्या एका तरुणाने पुण्यात कात्रीने केली पत्नीची हत्या. आरोपी शिवदास गीते हा न्यायालयात टंकलेख असून पुण्यात तो काही वर्षापासून राहत होता. पती पत्नीमधील कौटुंबिक वादातून शिवदास यांनी पत्नी ज्योती गीतेवर कात्रीने वार करत केली हत्या. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता न्यायालयाने हस्तक्षेप करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केली आहे. मुख्य न्यायालयाला पत्र लिहून त्यांनी ही मागणी केली आहे. दैनिक लोकाशा व लोकाशा टीव्हीच्या वतीने दैनिक लोकाशा टीव्हीचे संपादक रोशन बम यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या बीड शहरातील स्पर्धेला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. रोशन बम यांनी शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचे केले कौतुक. चित्रकला स्पर्धेचा निकाल 1 फेब्रुवारीला होणार जाहीर. त्याच दिवशी दुपारी 4 वाजता प्रसिद्ध व्याख्याते विठ्ठल कांगणे यांच्या व्याख्यानाचेही करण्यात आले आहे आयोजन. दिनांक 1 फेब्रुवारीला लोकाशा भवन प्रांगणात होणाऱ्या कार्यक्रमात चित्रकला स्पर्धेत सहभागी झालेल्या शाळांच्या मुख्याध्यापकांचा करण्यात येणार सन्मान. माजलगाव शहरात नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री रोडवर अतिक्रमणे हटवण्यास झाली सुरुवात. नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करण्याचे केले आवाहन.